खऱ्या अर्थाने आपण खऱ्या लाभाचे अधिकारी ठरू शकतो. म्हणून खऱ्या अर्थाने हा अभंग आपल्या सर्वांच्या पाठातला परिचयाचा जरी असला तरी या अभंगाचं नित्य स्मरण आपल्याकडून होणं गरजेचं आहे. तुकोबरांनी हा अभंग केवळ आपल्याकरता त्यांच्या अनुभवातून सिद्ध केलेला आहे, असा चिंतनीय अभंग या ठिकाणी चिंतन केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आजची सेवा माझे वरिष्ठ गुरुबंधू ज्यांच्या सहवासामध्ये मला काही वर्षे राहण्याचं भाग्य मिळालं, आम्ही एकत्र राहिलो, एकत्र शिकलो आणि एकत्रच खऱ्या अर्थाने एक पारमार्थिक जीवनामध्ये वाटचाल करत आहोत. असे आदरणीय हरिभक्तपरायण परमपूज्य महंत आमचे Lakshman_Maharaj मेंगडे यांच्या सहवासामध्ये खऱ्या अर्थाने मलाही त्यांच्या आज्ञेने आणि या सप्ताहाची महाराजांच्या आज्ञेने धुरा सांभाळणारे हरिभक्तपरायण भागवताचार्य आमचे गुटू महाराज यांनी खऱ्या अर्थाने फोन करून आजची सेवा माझ्याकडे दिली. खऱ्या अर्थाने माझ्याकडे सेवा देत असताना एक अधिकारी म्हणून दिली नाही. खऱ्या अर्थाने जरी खऱ्या अर्थाने माझ्या नावापुढे एक लेबल असेल की सद्गुरू सीतारामगड खरडा संस्थान असं जरी लेबल असलं तरी हे फक्त नामकरण आहे, पण खऱ्या अर्थाने मी तुमच्यापेक्षा ओघळ वेगळा नाही, मी तुमच्यातलाच आहे. एक काळामध्ये खऱ्या अर्थाने की स्वामीच्या मठावरला स्वामीच्या फडावरला मी पहारेकरी. विठ्ठल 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 विठ्ठल. स्वामीच्या मठातला पहारेकरी आहे. एक काळामध्ये मी दोन तीन चार चार पाच पाच वर्ष मी मठामध्ये पहारा केला. मीच पहारा केला नाही तर खऱ्या अर्थाने पहारा करणारे माझ्या बरोबरच आपल्या मठाचे महंत हरिभक्तपरायण Lakshman_Maharaj मेंगडे, आम्ही दोघंही पंढरपूरला असताना स्वामीच्या मठात एकनाथ महाराजांच्या आज्ञेने रामारी बाबाच्या आज्ञेने आम्ही तिथे पहारा केला आहे. आणि खऱ्या अर्थाने पहारेकरी आहोत. आणि पहारेकऱ्याने पहारा केल्यानंतर काय अधिकार मिळतो हे का नाही, याच्याकरता तो वेगळं उदाहरण द्यायची गरज नाही. त्यांचा आणि माझं माझं आणि त्यांचं, हा एवढं उदाहरण जरी आपण समाजापुढे ठेवलं तर पहारा करण्यामध्ये किती लाभ आहे, किती फल आहे हे त्यांनी अनुभवले आणि मीही अनुभवलं आहे. खऱ्या अर्थाने अशा सेवेतून मला वाटतं याचे साक्षीदार साक्षीने आमच्या स्तरी हरिभक्त परमचे रामकृष्ण बाप्पा पासंगळे त्यांना माहिती आहे. त्यांच्याच आज्ञेने आम्ही मठावर राहिलो. खऱ्या अर्थाने आमच्या असताना हरिभक्त परायण परमपूज्य भिवा महाराज असतील, किशन महाराज असतील, विनायक महाराज असतील, माऊली असतील, जगताप, हे सर्वांना माहित आहे. खऱ्या अर्थाने ही सेवा म्हणजे खऱ्या अर्थाने एक वेगळा अधिकारी नसून तर.